राज्यात मराठा कुणबी नोंदीबाबत केलेल्या सर्वेक्षणात नोंदी न आढळलेल्या समाजबांधवांसाठी सरकारने अधिकच्या नोंदी मिळवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार हैदराबाद गॅझेटमधील नोंदी मिळवण्यासाठी हैदराबाद इथे पाठवलेल्या पथकाने तपासलेल्या कागदपत्रांची मागणी सरकारने विहित शुल्क भरून केली आहे. या कागदपत्रांच्या सत्यप्रती तातडीने उपलब्ध करून कागदपत्रांची पडताळणी गतीने पूर्ण करावी, असे निर्देश मराठा आरक्षण मंत्री उपसमितीचे सदस्य शंभूराज देसाई यांनी आज दिले. मराठा समाज आरक्षण आणि त्यासंबंधित विषयांबाबत देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आज एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. हैदराबाद गॅझेटमधील अधिकच्या नोंदी तपासून प्रमाणपत्र न मिळालेल्या मराठा समाज बांधवांना प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी, यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारण्यात यावी, हे कामही युद्धपातळीवर पूर्ण करावं, सगळे सोयरे याबाबत कागदपत्रांची तपासणी करण्यात यावी, या छाननीचं कामही अंतिम स्तरापर्यंत नेण्यात यावं आणि न्यायमूर्ती शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ देण्याची कार्यवाही करण्यात यावी, अशाही सूचना मंत्री देसाई यांनी आज केल्या.